आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पावसाळी कामांची पोलखोल, पाणी मुख्य रस्त्यावर साचल्याने जनजीवन विस्कळीत, गाड्या बंद पडून वाहनांचे प्रचंड नुकसान. आज दुपारनंतर झालेल्या जोरदार पावसामुळे पुन्हा जनजीवन विस्कळीत झाले. पुन्हा एकदा सखल भागात पाणी साचले होते. येरवडा नगर रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील पावसाळी वाहिन्या सफाईच्या कामाची पोलखोल होऊन बोजवारा उडाला आहे. मुख्य रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून वाट काढत वाहन चालकांना जावे लागले. पाणी गाड्यांच्या सायलेन्सरमध्ये जाऊन गाड्या बंद पडून प्रचंड नुकसान झाले. पूर्व भागात सोमवारी दुपारनंतर जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे पावसाळी वाहिन्या कुचकामी ठरून सखल भागात पाणी साचले होते. लोहगाव वाघोली रस्ता, कर्मभूमी नगर, योजना नगर, लोहगाव मुख्य बस थांबा, खराडी येरवडा, गुंजन चौक, अग्रेसर शाळेजवळील रस्ता, विमानतळ रस्ता, वडगाव शेरी विठ्ठलाचं डेअरी या ठिकाणी पाणी साचून होते. पाऊस गेल्यानंतरही मुख्य रस्त्यावर पाणी काही तास थांबून होते. पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणीही कर्मचारी आले नाही. त्यामुळे पाण्यातूनच वाहन चालकांना वाट काढत जावे लागत आहे. अनेक जण पाण्यात पडून अपघात झाले तर गाड्यांमध्ये पाणी जाऊन गाड्या बंद पडून नुकसान झाले. त्यामुळे महापालिका अधिकारी, ठेकेदार यांच्यावर नागरिक प्रचंड नाराज. मलनिसारण विभागाचे उपअभियंता विनायक शिंदे म्हणाले, जोरदार पाऊस झाल्याने सर्वत्र पाणी साचले आहे. पाणी साचलेल्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी टीम पाठवल्या आहेत. कर्मभूमी योजना नगर या ठिकाणी नाल्याची कामे सुरू आहेत. पावसामुळे काम अर्धवट अवस्थेत आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.